महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
शिवगर्जना न्यूज. नाथभूमी श्रीक्षेत्र वृद्धेश्वर येथे महाशिवरात्रीला भाविकांचा महासागर. महाशिवरात्रीनिमित्त नाथ संप्रदायाचे उगमस्थान असलेल्या पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे यंदा भाविकांचा प्रचंड महासागर उसळला. राज्याच्या विविध भागातून तब्बल तीन लाखाहून अधिक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला असून गर्दीचे सर्व विक्रम मोडले गेलेत. या भव्य यात्रेचा सविस्तर आढावा पाहूया आमचे पाथर्डी तालुका प्रतिनिधी प्रशांत सोनवणे यांच्या खास रिपोर्टमधून. तालुक्यातील नाथ संप्रदायाचे उगमस्थान म्हणून देशभर परिचित असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त पहाटे दोन वाजल्यापासून भाविकांची गर्दी सुरू झाली होती. सकाळी दहा वाजेपर्यंत दर्शन रांग मुख्य मंदिराबाहेर लांबपर्यंत पोहोचली होती. सकाळी सहा वाजता आमदार मोनिका राजळे, जिल्हा बँकेचे संचालक अक्षय कर्डिले, उपनगराध्यक्ष मंगल कोकाटे, देवस्थान समितीचे अध्यक्ष गणेश पालवे आणि सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीत महापूजा संपन्न झाली. यावेळी विविध प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनही उपस्थित होते. यंदा भाविकांची संख्या प्रचंड वाढल्याने पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला. मंदिरापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावरील गावतळ्याच्या जागेचा पार्किंगसाठी वापर करण्यात आला. त्यामुळे पायी चालणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळाला. देवस्थान समितीच्या वतीने भाविकांसाठी पिण्याचं पाणी, निवारा, फराळ आणि आकर्षक विद्युत रोषणाईची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. प्रचंड गर्दी असूनही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. रात्री उशिरापर्यंत सुमारे पंधरा हजार कावडधारकांनी दोन किलोमीटर अंतरावरून वाजत गाजत मिरवणूक काढून शिवपिंडीवर जलाभिषेक केला. संपूर्ण परिसर बम बम भोलेच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता.
हा, सचिन यज्ञेश्वर कपाळे. आम्ही संभाजीनगरचे कावडीवाले. आम्ही पन्नास ते साठ जण येतो. हे वृद्धेश्वर भगवान ते देवाचे इथे तीस वर्ष झाले आम्ही कावड टाकतोय कंटिन्यू. आणि ह्या कावडीला जेव्हापासून आम्ही येतोय तर आमचा फायदाच होतोय. जेव्हापासून आम्ही इथे येऊ लागलो तेव्हापासून.
तुम्ही इतक्या वर्षापासून अ, इथे येता, म्हणजे कशा कुठल्या वाहनाद्वारे येता?
आम्ही आम्ही पैठणला पहिले येतो, आयशरमध्ये. पैठणहून आम्ही कावड भरतो, तिची आरती वगैरे करून. त्याच्यानंतर शेगाव, तिसगाव, तिसगाव मार्गे वृद्धेश्वर, असे तीन दिवस आमची पायी यात्रा असते.
वृद्धेश्वर महाराजांचा काही आलेला तुम्हाला अनुभव काही?
एक दो, दोन मिनटं, आमचे काका बोलतात.
सुरुवातीला मी आणि माझ्या भावाने कावड चालू केली ती. आम्ही दोघंच जण होतो. मग नंतर माझा मित्र आला, आम्ही तीन जणांनी असं परमेश्वराच्या कृपेने आज पासष्ट लोक झाले कावडीचे. ते काही अडचणीमुळे दहा बारा जण आले नाही. काय ते तीस वर्षापासून कावड चालू आहे आणि ही चालूच राहणार. काय प्रत्येकाला काही ना काही फळ परमेश्वरांनी दिलं. जो कावडीला आला तो असंच म्हणला नाही की माझं घर झालं नाही, मला मुलगा झाला नाही, माझं लग्न झालं नाही. सगळ्यांचे कामं प्रभूंनी व्यवस्थित केलेले आहे आणि असेच प्रभू त्यांचे कामं करत राहो हीच प- परमेश्वराला प्रार्थना.
महाशिवरात्री या शुभ पर्वावरती हिंदू धर्माचा पवित्र असणारा महाशिवरात्रीनिमित्त नाथभक्त शिवभक्त यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृद्धेश्वराचं आशीर्वाद घेण्यासाठी सकाळपासून लाखोच्या संख्येने गर्दी केली होती. नाथ परंपरेचा उगम, वारकरी संप्रदायाचा उगम आदिनाथापासून असल्यामुळं या ठिकाणी सर्वच वारकरी संप्रदायामधील नाथांना मानणारा भक्त परिवार खूप मोठा असल्यामुळं राज्यभरामधून, देशभरामधून विविध भागातून भावी भक्त, महिला भक्त, नाथ भक्त, शिवभक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. सकाळपासून गर्दीचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी पोलीस मित्र असतील, पोलीस निरीक्षक साहेब, पुजारी साहेब असतील, त्याचप्रमाणे सी आर पी एफ असेल, गावातील स्वयंसेवक असतील, यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केल्यामुळं आजच्या गर्दीचं नियोजन करण्यामध्ये सर्वांना यश आलं. आज शिवभक्तांना, नाथभक्तांना मोफत खिचडीचं महाप्रसादाचं वाटप शिवप्रेमी मित्र मंडळातर्फे करण्यात आलं. त्याच्यानंतर चालक मालक मित्र मंडळ, ट्रॅक्टर संघटना यांच्या माध्यमातून दिवसभर पाचशे लिटरचा चहाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी मुंबईकर मित्र मंडळाच्या वतीनं विद्युत रोषणाई असेल, फुलाची सजावट करण्याचं कार्य लोळगे साहेबांनी केलं आणि त्याचप्रमाणे या शिवभक्तांना भक्तांना दिवसभर पार्किंगची सेवा देण्यासाठी पोलीस दल असेल, पोलीस मित्र असेल, यांनी खूप मोठं सहकार्य केलं. सकाळची महापूजा पाथर्डी शेवगावच्या कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताई राजळे, अक्षयदादा कर्डिले, अभयजी आव्हाड, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, विविध मान्यवरांच्या हस्ते सकाळची महापूजा विधिवत महापूजा झाल्यानंतर शिवभक्तांसाठी मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. दिवसभरात सर्वच भाविक भक्तांना दर्शन सुरळीत व्हावे यासाठी सर्व स्वयंसेवकांनी खूप चांगली मेहनत घेतली. त्याच्यामुळं महाशिवरात्री यात्रा अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी आज पार पडलेली आहे. त्याबद्दल मी सर्व स्वयंसेवक, सर्व शिवभक्तांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.